ही एवढा साधेपणा यावा आता लिहिण्यातही, ही एवढा साधेपणा यावा आता लिहिण्यातही, की खरोखर सादगीने जीव गेला पाहिजे. ही एवढा साधेपणा यावा आता लिहिण्यातही, ही एवढा साधेपणा यावा आता लिहिण्यातही, की खरोखर सादगीने जीव गेला पाहिजे. गझल घेतोय. की जेव्हा मजला आयुष्याची किंमत कळली होती, की जेव्हा मजला आयुष्याची किंमत कळली होती, गंगा यमुना सरस्वती डोळ्यात उतरली होती. ही नामात विठूच्या जेव्हा मी आकंठ बुडालो होतो, नामात विठूच्या जेव्हा मी आकंठ बुडालो होतो, तेव्हा माझीही गाथा पाण्यावर तरली होती. वा. नामात विठूच्या जेव्हा मी आकंठ बुडालो होतो, नामात विठूच्या जेव्हा मी आकंठ बुडालो होतो, तेव्हा माझीही गाथा पाण्यावर तरली होती. ही आसूड सुद्धा मखमल झाला भजने गाता गाता, ही आसूड सुद्धा मखमल झाला भजने गाता गाता, ही सारी माझी दुःखे मी जात्यावर दळली होती. Thank you. आसूड सुद्धा मखमल झाला भजने गाता गाता, या आसूड सुद्धा मखमल झाला भजने गाता गाता, सारी माझी दुःखे मी जात्यावर दळली होती. आणि एक जीवात्मा नांदत असतो प्रत्येकाच्या ठाई, एक जीवात्मा नांदत असतो प्रत्येकाच्या ठाई, रेड्याच्याही तोंडून रुचा येथे वदली होती. की मी ज्ञानेश्वर, मीच तुकोबा, मीच कबीरा झालो. की मी ज्ञानेश्वर, मीच तुकोबा, मीच कबीरा झालो. ओवी आणि दोह्यानी माझी ओंजळ भरली होती. शेवटचा शेर घेतोय की हात कटेवर ठेवून आहे ब्रह्मांडाचा दाता, की हात कटेवर ठेवून आहे ब्रह्मांडाचा दाता, त्याच विटेवर मजला माझी आई दिसली होती.
वा वा वा. मुकर्रर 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 मुकर्रर.
मुकर्रर मुकर्रर.
हात कटेवर ठेवून आहे ब्रह्मांडाचा दाता, हात कटेवर ठेवून आहे ब्रह्मांडाचा दाता, त्याच विटेवर मजला माझी आई दिसली होती. Thank you.